मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक ट्रक ड्रायव्हरची कथा मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. ट्रक चालवणाऱ्या लोकांच्या अनेक कथा तुम्ही ऐकल्या असतील, पण मला पूर्ण विश्वास आहे की आजची ही गोष्ट ऐकून तुम्हाला खरोखर भीती काय असते याची जाणीव होईल. फक्त माझी तुमच्याकडे एक विनंती आहे, ही गोष्ट पूर्ण ऐका आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असं केल्याने तुम्हाला पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला सहज मिळत राहतील. तर मग जास्त वेळ न घालवता आपण आजची गोष्ट सुरू करूया. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याच एका सबस्क्रायबरना पाठवली आहे, राजेश, जो की एक ट्रक ड्रायव्हर आहे. तर पुढील कथा आपण राजेशच्या दृष्टिकोनातून ऐकणार आहोत. माझं नाव राजेश आहे आणि मी ठाणे जिल्ह्यात राहतो. मी ट्रक चालवायला खूपच कमी वयात सुरुवात केली होती. जेव्हा मी वीस वर्षाचा होतो तेव्हापासून मी माझ्या मामाच्या ट्रकवर ट्रक चालवायला सुरुवात केली होती. पण जी भयानक घटना मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती तेव्हाची आहे जेव्हा मी तीस वर्षाचा होतो. आज मला ट्रक चालवायला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत, पण त्या घटनेनंतर मी कधीही प्रवासात शॉर्टकट रस्ता घेत नाही. ही घटना त्या काळातली आहे जेव्हा आपल्या देशात लॉकडाऊन लागू होता आणि कोणालाही कुठेही जाण्याची परवानगी नव्हती, फक्त इमर्जन्सी सेवांना सोडून. त्यावेळी मी माझा ट्रक मेडिकल लाईनसाठी लावला होता. औषध आणणं आणि घेऊन जाण्याचं काम मी करत होतो. त्यामुळे मला लॉकडाऊनमध्येही ट्रक चालवावा लागत होता. त्या दिवशी मी बँगलोरहून ट्रकमध्ये सामान लोड केलं आणि ते सामान मला मुंबईला पोहोचवायचं होतं. दुपारी साधारणपणे तीन वाजेपर्यंत संपूर्ण सामान लोड झालं. मग सुमारे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत थोडा आराम केल्यानंतर मी माझा ट्रक घेऊन मुंबईकडे निघालो. मला हे सामान दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मुंबईला पोहोचवायचं होतं, म्हणून मी ट्रक चांगल्या वेगात चालवत होतो. आता जसं श्वास घेणं महत्त्वाचं आहे तसंच लॉकडाऊनच्या काळात मास्क लावणंही तितकंच महत्त्वाचं होतं, कारण जर चुकूनसुद्धा कुठे पोलिसांनी मास्कशिवाय पाहिलं तर लगेच चालान काटायचे. म्हणून मी ट्रक सुरू करतानाच मास्क लावला होता. आता मी माझ्या ठिकाणाकडे निघालो होतो. हळूहळू सूर्य मावळू लागल्यामुळे सगळीकडे अंधार पसरायला लागला होता आणि रस्त्यावर अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. तेव्हाच माझ्या मनात एक विचार आला की जर मी कुठल्या तरी शॉर्टकट रस्त्याने जाऊन उद्या संध्याकाळीच मुंबईच्या आत पोहोचलो तर मला थोडा अधिक आराम करता येईल. हीच गोष्ट मनात ठेवून मी ठरवलं की वाटेत जर कुठे शॉर्टकट रस्ता दिसला तर मी तो रस्ता घेईन. पण थोडा वेळ गाडी चालवल्यानंतर मला अचानक झोपेच्या डुलक्या यायला लागल्या. म्हणून मी विचार केला की वाटेत कुठे तोंड वगैरे धुवून एक कप चहा प्यायलो तर बरेच होईल. हेच ठरवून मी ट्रक चालवत असताना हायवेवर एखादा ढाबा किंवा चहा टपरीच्या शोधात मी नजर फिरवायला लागलो. पण थोड्याच वेळात माझ्या लक्षात आलं की हे तर लॉकडाऊनची वेळ आहे आणि अशा वेळी कुठलाही ढाबा किंवा टपरी उघडी असण्याची शक्यता फारच कमी आहे. तेव्हा मी स्वतःलाच मनात म्हटलं, राजेश, तू किती वेडा आहेस रे, लॉकडाऊनमध्ये तुला कुठे चहाची टपरी सापडणार? अजून मी हे विचार करतच होतो की अचानक मला हायवेवर थोडं पुढे कुठूनसा उजेड दिसायला लागला. जसजसा मी त्याच्या जवळ गेलो तसं माझ्या लक्षात आलं की ती चहाची एक टपरी आहे आणि त्यावर एक वृद्ध दुकानदार बसलेला होता. आपल्या महाराष्ट्रात लहान आणि तात्पुरत्या दुकानाला टपरी असंच म्हणतात. तेव्हा मी ट्रक त्या वृद्ध माणसाच्या टपरीपाशी नेऊन थांबवला. ट्रकमध्ये बसूनच मी त्याला विचारलं, काका, चहा मिळेल का? त्यावर त्याने उत्तर दिलं, सगळं मिळेल साहेब, पण तुम्ही खाली उतरून चहा पिणार की ट्रकमध्येच पिणार? त्याचं बोलणं मला थोडे गमतीशीर वाटलं, पण मला फक्त चहा प्यायचा होता म्हणून मी ट्रकमधून खाली उतरलो आणि त्याला एक कप चहा बनवायला सांगितला. चहा बनवायला सांगून मी ट्रकमधून माझी पाण्याची बॉटली घेतली आणि थोडं फ्रेश व्हायला लागलो. थोड्याच वेळात त्या माणसाने चहा करून मला दिला, पण चहाचा स्वाद काहीतरी वेगळाच होता. मी त्याला विचारलं, काय हो, चहाचा टेस्ट थोडा अजब लागतोय. तेव्हा तो म्हणाला, साहेब, हा चहा म्हशीच्या दुधाचा नाहीये. काय आहे ना, लॉकडाऊनमध्ये सगळ्या दुधाच्या दुकाना बंद आहेत आणि माझ्या घरी काही बकऱ्या आहेत, त्याचं दूध काढून मी इथे टपरीवर आणतो आणि त्याचा चहात वापर करून विकतो. कदाचित तुम्ही कधी बकरीच्या दुधाचा चहा प्यायला नसेल म्हणून त्याचा स्वाद तुम्हाला थोडा वेगळा वाटतोय. तेव्हा मी त्याला विचारलं, अरे लॉकडाऊनच्या वेळेत तू दुकान उघडून बसला आहेस, पोलीस वगैरे येतात की नाही, तुला काही बोलत नाही का? यावर त्या माणसानं एक विचित्र स्मित हास्य करत मला उत्तर दिलं, पोलीस काय करणार, आमचं तर कोणीच काही वाकडं करू शकत नाही. त्याचं ते हसू खूपच विचित्र होतं. तो हसतानाच मला फारच अजब नजरेने पाहत होता, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत चहा प्यायला लागलो. मला वाटलं हा म्हातारा कदाचित थोडा वेडसर दिसतोय. जेव्हा मी त्या चहाच्या टपरीवर चहा प्यायला उतरलो तेव्हा मी ट्रक बंद न करता तसाच सुरू ठेवला होता. पण अचानक माझा ट्रक बंद झाला. मला आश्चर्य वाटलं, हे कसं शक्य आहे? कारण ट्रक अगदी नवीन होता आणि तो आपोआप कधीही बंद होत नसे, जोपर्यंत मी स्वतः चाबीने बंद करत नसे. मला वाटलं कदाचित ट्रक सर्व्हिस मोडमध्ये गेला असेल म्हणून आपोआप बंद झाला असेल. मी ही गोष्ट मनातच ठेवून पुन्हा चहा प्यायला लागलो. पण चहा पिताना जाणवलं की त्या चहाचा स्वाद काहीसा जास्तच विचित्र वाटत होता. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, मी ठाणे जिल्ह्यातला आहे आणि ग्रामीण भागातला असल्यामुळे मी पूर्वीही अनेक वेळा बकरीच्या दुधाचा चहा प्यायलेलो आहे. पण आज त्या म्हाताऱ्याने दिलेला चहाचा स्वाद कधीच मी अनुभवलेला नव्हता. अगदी वेगळा, काहीतरी विचित्र. चहा पित असतानाच माझं लक्ष त्या टपरीच्या शेजारून जाणाऱ्या एका लहानशा रस्त्याकडे गेलं. मला वाटलं कदाचित हा एखादा शॉर्टकट रस्ता असेल. मग मी त्या म्हाताऱ्याला विचारलं, हा रस्ता कुठे जातो? तेव्हा त्यानं पुन्हा त्या विचित्र हास्यासह उत्तर दिलं, तुम्हाला जिथे जायचं आहे तिथेच हा रस्ता घेऊन जाईन. मी त्याला विचारलं, तुम्हाला कसं माहीत की मला कुठं जायचे आहे आणि हा रस्ता मला तिथे पोहोचवेल? यावर तो काहीच बोलला नाही, फक्त शांतपणे मान घालून खाली बसून राहिला. मी पुन्हा विचारलं, बरं एवढं तरी सांगा की या रस्त्याने गेलं तर मुंबईचे अंतर किती कमी होईल? तेव्हा त्यानं खालीच मान ठेवत उत्तर दिलं, शंभर किलोमीटर. मी अजून काही विचारणार होतो तेवढ्यात तो माणूस एका विचित्र प्रकारे थरथरायला लागला. मी नीट पाहिलं तर त्याचा एक हात खूप जोरजोरात थरथरत होता. ते बघून मला थोडं अजीबच वाटलं. म्हणून मी त्याला विचारलं, काय झालं काका, तब्येत ठीक आहे ना तुमची? त्यावर त्याने माझ्याकडे अगदी विचित्रपणे रोखून पाहिलं आणि म्हटलं, तुझं काम संपलं आहे, आता तू जाऊ शकतोस. अरे अजब आहे म्हातारा, मी स्वतःशीच म्हटलं. इथून पुढे मला त्याच्याशी काही विशेष घेणे देणे नव्हते, म्हणून मी सरळ माझ्या ट्रकमध्ये जाऊन बसलो. पण ट्रकमध्ये बसल्यावरही जेव्हा मी त्या माणसाकडे पाहिलं तेव्हा त्याचं वागणं मला खूपच विचित्र वाटू लागलं. खरं सांगायचं तर तो म्हातारा आधीपासूनच थोडा वेडसर वाटत होता, म्हणून मी त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण कुठून तरी त्याच्या चहाचा परिणाम असावा, माझं लक्ष सारखं त्या शॉर्टकट रस्त्याकडेच जात होतं. मनही सारखं सांगत होतं की त्या शॉर्टकट रस्त्यानंच मुंबईकडे जायचं आणि शेवटी तसंच झालं. मी त्या रस्त्याने मुंबईकडे निघालो.
आता चारही बाजूंना घनदाट अंधार पसरलेला होता. मी घड्याळात पाहिलं तेव्हा रात्रीचे आठ वाजत होते. तेवढ्यात मला आठवलं की मी त्या माणसाला चहाचे पैसे दिलेच नाहीत. पण आता मी तिथून खूपच पुढे आलो होतो, त्यामुळे आता परत जाणं काही योग्य वाटलं नाही. पण खरंच मला जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की त्या माणसाने सुद्धा माझ्याकडून चहाचे पैसे मागितले नाहीत. मी हे सगळं मनातून झटकून टाकलं आणि माझ्या मार्गावर पुढे निघालो. पण या रस्त्यावर एक गोष्ट मला फार विचित्र वाटली. हायवेवरून येताना दोन्ही बाजूंना हिरवीगार झाडे होती, पण या शॉर्टकट रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडं पूर्णपणे सुकलेली होती आणि त्यावर एकही हिरवी पाने नव्हती. मग मी मनात विचार केला, हे कसं शक्य आहे? काही वेळापूर्वी जिथे हिरवळ होती तिथून थोड्याच अंतरावर एवढा कोरडा परिसर कसा असू शकतो? पण मला तर मुंबईला लवकर पोहोचायचं होतं, त्यामुळे मी ही गोष्ट दुर्लक्ष केली आणि पुढे जात राहिलो. जेव्हा मी त्या रस्त्यावर अधिक पुढे गेलो तेव्हा मला एक गोष्ट जाणवली. त्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर खूपच होती. जवळपास एक दोन किलोमीटरला एक स्पीड ब्रेकर येतच होता. मग मी विचार केला, अशा वेगात तर मी वेळेत मुंबईला पोहोचणारच नाही. पण मी आता त्या रस्त्यावर खूप पुढे आलो होतो, त्यामुळे परत जाणं शक्य नव्हतं. म्हणून मी चालत राहणं पसंत केलं. पण काही वेळाने ट्रक चालवत असताना मला असं वाटू लागलं की ट्रकला खूप जास्त पॉवर लागत आहे. असं सामान्यतः तेव्हाच होतं जेव्हा ट्रकच्या मागे खूप जड माल लोड केलेला असतो. पण आज माझ्या ट्रकमध्ये तसं काहीही नव्हतं. पण तरीही ट्रक इतका पॉवर का घेत होता हे मला काहीच समजत नव्हतं. जणू काही त्याच्या मागे काहीतरी खूप जड वस्तू लादलेली असावी. आता मला सारखं वाटू लागलं की ट्रक चालवताना खूप अडचण येत आहे. म्हणून मी ट्रक थांबून एकदा चेक करावं असं ठरवलं. पण ट्रक थांबवण्याआधी समोरचा रस्ता पाहून माझ्या मनात ट्रक थांबवण्याची इच्छाच होत नव्हती, कारण तो रस्ता खूपच खडबडीत आणि दिसायला देखील खूप भयावह वाटत होता. खरं तर मला फारशी भीती वाटत नाही, पण शेवटी मी देखील एक मनुष्यच आहे. मी ट्रक चालवत असताना मनात विचार करत होतो की समोर कुठेतरी एखादी चांगली जागा दिसली किंवा कुठे एखादा माणूस दिसला तर मी ट्रक थांबवून एकदा ट्रकची तपासणी करेन आणि त्याला विचारेन सुद्धा की हा रस्ता इतका ओसाड आणि कोरडा का आहे आणि मुंबई अजून किती लांब आहे.
मी हे मनात विचार करतच होतो आणि तेवढ्यात मला समोरच्या रस्त्यावर एक बाई डोक्यावर लाकडांचा गट्टा घेऊन चालताना दिसली. तिला पाहून मी विचार केला की एवढ्या रात्री ही बाई लाकडाचा गट्टा घेऊन कुठे चालली आहे. मग मी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे दोन वाजले होते. मला थोडं अजीब वाटलं, पण तरीसुद्धा मी ट्रक तिच्याजवळ नेऊन थांबवला. ट्रकच्या हेडलाईटच्या उजेडात ती बाई दिसायला खूपच तरुण आणि सुंदर वाटत होती, पण तिनं चेहरा ओढणीखाली झाकलेला होता. माझा ट्रक तिच्याजवळ थांबताना पाहून ती बाईही तिथंच थांबली. मग मी तिच्याजवळ जाऊन विचारलं, ताई, हा रस्ता अजून किती दूर आहे? पण बहुधा ट्रकच्या इंजनच्या आवाजामुळे तिला काही ऐकू आलं नाही, म्हणून मी खाली उतरून बोलणं योग्य समजलं. मी ट्रक चालूच ठेवून कॅबिनमधून खाली उतरलो आणि तिच्या जवळ गेलो. पण जसं मी तिच्या जवळ जायला लागलो तसं तिनं आपल्या लाकडाच्या गठ्ठ्यातून एक चाकू बाहेर काढला आणि माझ्याकडे रोखला. हे पाहून मी खूपच घाबरलो. मग मी तिला शांतपणे म्हणालो, ताई घाबरू नका, मी फक्त रस्ता चुकलो आहे. मला तुमच्याकडून फक्त रस्ता विचारायचा होता, कृपया मला चुकीचं समजू नका. त्यावर ती बाई काहीच बोलली नाही, पण तिनं हातातला चाकू खाली घेतला. मी आता त्या बाईला अजून काही विचारणारच होतो, इतक्यात तिनं आपला पदर वर केला आणि तिचा चेहरा मला दिसला. मी स्वतःला सावरत तिला विचारलं, ताई, हा रस्ता पुढे जाऊन सरळ आहे का की असाच खडबडीत चालू राहणार? त्यावर तिनं उत्तर दिलं, नाही, पुढं रस्ता नीट आहे, फक्त इथपर्यंत खडबडीत आहे. पण तिचा आवाज ऐकून मला काहीतरी विचित्र वाटलं, कारण ती दिसायला जितकी सुंदर होती तिचा आवाज तितकाच विचित्र, खडबडीत आणि मर्दासारखा होता. तिचं बोलणं ऐकून मला क्षणभर वाटलं की ही बाई नाही तर एखादा पुरुषच बोलतो आहे. मग मी तिला विचारलं, ताई, तू इतक्या रात्री लाकडांचा गट्टा घेऊन कुठे चालली आहेस? त्यावर ती म्हणाली, लॉकडाऊन चालू आहे ना, दिवसाच्या वेळी बाहेर जाऊन लाकडं आणणं शक्य नाही, म्हणून मी रात्रीचं लाकडं आणते. आमच्याकडे अजूनही लाकडांवरच स्वयंपाक होतो. मी विचार केला, कदाचित ही बाई खरंच बोलत असेल, कारण त्यावेळेस लॉकडाऊनचं वातावरणही असंच होतं. इतक्यात अचानक माझा ट्रक स्वतःहून बंद पडला. जेव्हा ट्रक चालू होता तेव्हा हेडलाईटच्या उजेडामुळे रस्त्यावर प्रकाश होता, पण ट्रक बंद होताच सभोवताल अंधार पसरला. आता मी त्या अंधारात तिला पाहिलं.
आणि तिला पाहताच माझा थरकाप उडाला, कारण हेडलाईटच्या प्रकाशात जी बाई खूपच सुंदर आणि तरुण दिसत होती, अंधार होताच ती बाई तितकीच कुरूप आणि म्हातारी वाटू लागली. तिचा अर्धा चेहरा जळालेला होता. हे पाहून मी थरथर कापायला लागलो. माझी ही अवस्था पाहून ती विचित्र हसू लागली. ती जशी जशी हसत होती तिच्या ओठातून रक्ताची थेंबा खाली टपकत होते. हे सगळं पाहून मी जणू एखाद्या दगडासारखा जागीच गोठून गेलो होतो. माझ्या तोंडातून एकही शब्द निघेना आणि पाय जणू कोणीतरी तिथंच चिटकावलेले होते. आता त्या बाई आणि माझ्यात दोन पावलाचं अंतर उरलेलं होतं. ती बाई हळूहळू माझ्या दिशेने यायला लागली. हे पाहून माझ्या हृदयाची धडधड दुपटीनं वाढली. मला असं वाटायला लागलं की आता काही क्षणातच मला हार्ट अटॅक येईल. ती बाई विचित्र हसत होती आणि तिचे डोळे माझ्याकडे टक लावून बघत होते. ती बाई जशी हसत होती अगदी तसंच हसणं त्या चहा विकणाऱ्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावरही होतं, ज्याने संध्याकाळी त्या टपरीवर मला चहा पाजला होता आणि ज्याने मला हा शॉर्टकट रस्ता दाखवला होता. ही बाई अगदी त्याच्यासारखीच माझ्याकडे टक लावून बघत होती आणि विचित्र हसत होती. मी तिथून पळून जाणारच होतो, इतक्यात त्या बाईनं तिच्या डोक्यावरचं गाठोडं फेकून दिलं. जेव्हा मी त्या गाठोड्याकडे पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ते काही लाकडाचं गाठोडं नव्हतं, तर ते माणसांच्या हाडांचा ढीग होता. तर ते माणसांच्या हाडाचा ढीग होता. त्यात भरपूर मानवी सांगाडे होते. हे पाहून मी अक्षरशः भीतीने पूर्णपणे बधीर झालो. आता मला पूर्णपणे समजून आलं होतं की मी चुकीच्या रस्त्यावर आलो आहे आणि या सगळ्या प्रकरणात मी फारच वाईट प्रकारे अडकून पडलो आहे. ती बाई मला जिवंत सोडणार नाही हे आता मला पक्का वाटायला लागलं. त्या हाडांच्या ढिगाकडे पाहून मी विचार करू लागलो, नक्कीच या बाईनेच त्यांना मारलं असणार आणि हे सगळे सांगाडे त्याच लोकांचे असतील आणि आता त्यात माझाही सांगाडा सामील होणार. ती बाई हळूहळू हसता हसता मोठ्याने खिदळू लागली. हे सगळं चालू असताना अचानक कुठून तरी त्या अंधारातून एक माणूस पुढे आला. तो माणूस येताना पाहून मला एक क्षण वाटलं की चला आता कदाचित माझा जीव वाचेल. माझ्या मनात एक आशा निर्माण झाली की हा माणूस मला या बाईच्या तावडीतून सोडवेल. पण जसा तो माणूस जवळ आला तसं माझ्या आशेचं रूपांतर पुन्हा भीतीत झालं, कारण तो दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तोच म्हातारा होता ज्याने मला टपरीवर चहा पाजला होता. तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला, काय ड्रायव्हर साहेब, पैसे न देता चहा पिऊन निघून गेलात, चहाचे पैसे कोण देईल? मी त्यांना सांगू इच्छित होतो, घ्या तुमचे चहाचे पैसे, पण मला सोडून द्या, माझा जीव वाचवा.
पण माझ्या तोंडातून आवाजच निघत नव्हता. अचानक त्या बाईनं माझ्या छातीत एक जबरदस्त लात घातली आणि मी थेट रस्त्यावर आपटलो. मला आता समजून आलं होतं की हे दोघं मला मारणारच. मी उठून पळण्याचा प्रयत्न करणारच होतो, इतक्यात ती बाई थेट उडी मारून माझ्या छातीवर येऊन बसली. तिच्या हातात तोच चाकू होता जो ती मला ठार मारण्यासाठी वापरणार होती. तो चाकू घेऊन माझ्यावरती वार करणारच होती. तेवढ्यात अचानक माझा फोन वाजू लागला. फोन वाजताच ती बाई अचानक किंचाळू लागली आणि जोरजोरानं तिचे दोन्ही कान दाबून धरू लागली, जसं त्या फोनच्या आवाजानं तिला असह्य वेदना होत असतील. मग मी फोनकडे लक्ष दिलं आणि मला आठवलं, मी माझ्या फोनच्या रिंगटोनमध्ये हनुमान चालिसा लावली होती आणि फोन वाजल्यावर त्यातून येणाऱ्या हनुमान चालिसाचा आवाज ऐकून ती भयानक बाई माझ्यावर वारच करू शकत नव्हती. मग मी पटकन विचार केला, जर मी फोन उचलला तर रिंगटोन बंद होईल आणि रिंग बंद होताच ही बाई पुन्हा माझ्यावर हवी होईल. म्हणून मी ठरवलं फोन उचलायचा नाही. पण काही वेळातच फोन कट झाला आणि रिंग वाजणं बंद झालं. तोच ती बाई पुन्हा माझ्यावर हल्ला करण्यासाठी सरसावली होती. इतक्यात पुन्हा माझा एकदा फोन वाजू लागला आणि त्या फोनमध्ये पुन्हा हनुमान चालिसाचीच ध्वनी ऐकू येऊ लागली. यावेळी कसं कुणास ठाऊक, पण अचानकच माझा ट्रक स्वतःहून सुरू झाला. ट्रक सुरू होताच त्याच्या हेडलाईट सुरू झाल्या आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर उजळून निघाला. प्रकाश पसरताच ती बाई आणि तो म्हातारा एकदम गायब झाले. पण तरीसुद्धा माझ्या फोनमधून हनुमान चालिसा वाजतच होती. कोणीतरी होतं जो पुन्हा पुन्हा मला फोन करत होतं आणि त्यामुळेच ती चालिसा सतत चालू होती. आता मला पूर्णपणे समजून आलं होतं की मला जर त्या बाईच्या आणि त्या म्हाताऱ्याच्या तावडीतून वाचायचं असेल तर हनुमान चालिसाच माझं एकमेव रक्षण करणार आहे. हीच ती शक्ती आहे जी मला इथून सुरक्षित बाहेर काढू शकते. म्हणून मग मी माझ्या अंगातलं संपूर्ण बळ एकवटलं आणि लगेच उठलो. मी ट्रकच्या कॅबिनमध्ये चढलो आणि म्युझिक सिस्टमवर पूर्ण आवाजात हनुमान चालिसा लावली. त्याचवेळी ट्रक फुल स्पीडने तिथून पुढे दामटवला. आता मी ट्रक वेड्यासारखा भरधाव वेगात चालवत होतो, पण त्याचवेळी हनुमान चालिसाच्या आवाजासोबत मला मागून काही विचित्र आवाज येऊ लागले, जसं कुणीतरी ओरडत असावं, काही हरवल्यासारखं कुणीतरी मागे येत असावं. पण मी ते सगळे आवाज दुर्लक्ष केले आणि माझं संपूर्ण लक्ष फक्त ट्रक चालवण्यावर केंद्रित केलं.
ट्रक चालवत असतानाच माझ्या मनात विचार आला, आज नक्की कोणाचा फोन आला ज्यामुळे माझा जीव वाचला. मला खरंच जाणून घ्यायचं होतं की माझा जीव वाचवणारा तो कोण होता, म्हणून मी फोन काढून पाहायचं ठरवलं. पण माझ्या डोक्यात विचार आला, कदाचित ती बाई आणि तो म्हातारा अजूनही माझ्या मागे असतील. म्हणून मग मी ठरवलं की अजून काही वेळ मी फक्त ट्रक चालवतो. जेव्हा मी मुंबईच्या हद्दीत प्रवेश करेन आणि एखाद्या रहिवासी परिसरात पोहोचेन तेव्हाच ट्रक थांबवून फोन पाहीन. आणि मग जेव्हा मी मुंबईच्या सुरक्षित गजबजलेल्या भागात पोहोचलो आणि मला खात्री पटली की आता माझ्या जीवाला कोणताही धोका नाही, तेव्हा मी रस्त्याच्या कडेला ट्रक थांबवला आणि फोन काढून कॉल चेक केला. जेव्हा मी कॉल चेक केला तेव्हा पाहिलं की तो फोन माझ्या पत्नीचा होता. मग मी विचार केला, तिला नक्कीच काळजी वाटली असावी. इतका वेळ फोन करूनही मी रिसीव्ह केला नाही, म्हणून मी लगेच तिला कॉल बॅक केला. आणि जेव्हा तिने कॉल उचलला आणि जी गोष्ट सांगितली ती ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, तुमची मुलगी पप्पांशी बोलायचं म्हणून हट्ट धरत होती. ती म्हणत होती, मला आत्ता पप्पांशी बोलायचंय, म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा पुन्हा फोन करत होते, पण तुम्ही फोनच उचलत नव्हता. आज जर माझ्या मुलीने माझ्याशी बोलण्यासाठी हट्ट केला नसता आणि त्यामुळे माझ्या पत्नीने मला फोन केला नसता तर आज मी या जगात असतो की नाही हेच सांगता येणार नाही. म्हणून मी तुमच्या सर्वांकडे हात जोडून विनंती करतो, मुलींना कधीच ओझं समजू नका, कारण मुली खूप अनमोल असतात. त्या दिवसापासून जेव्हाही मी माल घेऊन ट्रक चालवत कुठे बाहेर जातो आणि जर त्यावेळी माझ्या मुलीचा फोन येतो तर मी माझं सगळं काम बाजूला ठेवतो आणि सर्वप्रथम माझ्या मुलीशीच बोलतो. त्याचबरोबर त्या दिवसानंतर मी शॉर्टकट रस्ता वापरणं पूर्णपणे बंद केला आहे. पण एकदा मी जेव्हा त्या शॉर्टकट रस्त्याची आणि त्या चहाच्या टपरीची गोष्ट इतर ड्रायव्हर मित्रांना सांगितली तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्या अंगावर काटा आला. त्यांनी सांगितलं की काही वर्षापूर्वी त्या चहाच्या टपरीवर एक बाप आणि त्याची लहान मुलगी चहा विकायचे. पण एका दिवशी ट्रक ड्रायव्हर जो की नशेत होता त्याच्या ट्रकने त्या टपरीला जोरदार धडक दिली. त्या अपघातात त्या माणसाची आणि त्याच्या मुलीचा जागीच मृत्यू झाला आणि तेव्हापासून तो बाप आणि त्याची मुलगी त्या टपरीवर प्रकट होतात. ते ट्रकवाल्यांना थांबून चहा पाजतात आणि मग त्यांना त्या शॉर्टकट रस्त्यावर पाठवून आपल्या मृत्यूचा बदला घेतात. तर मित्रांनो, ही होती आजची थरारक कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुमचं मत आम्हाला जरूर कळवा.